भुसावळात गावठी कट्टा बाळगणारा प्लंबर शहर पोलिसांच्या जाळ्यात. भुसावळ शहर पोलिसांनी गावठी कट्टा बाळगणाऱ्या संशयिताला अटक केली आहे. जगन धर्मा कोळी वय वर्ष चौवेचाळीस राहणार अयोध्यानगर भुसावळ असे अटकेतील आरोपीचे नाव असून तो व्यवसायाने प्लंबर आहे. संशयिताला अटकेनंतर न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक उद्धव डमाळे यांना संशयित जगनकडे कट्टा असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कारवाईचे निर्देश दिले. हवालदार नेव्हिल बॉटले, सहाय्यक फौजदार संजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक इक्बाल सय्यद यांनी संशयिताकडून दहा हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा जप्त केला. ही कारवाई दिनांक सतरा रोजी दुपारी चार वाजता करण्यात आली. तपास पोलीस उपनिरीक्षक इक्बाल सय्यद करीत आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.